कुंभमेळ्यासंदर्भात एक मोठी बातमी. कुंभमेळ्यात चेंगराचेंगरी, दहा जणांचा मृत्यू, अनेक जण जखमी. याबाबत सविस्तर वृत्त असे की प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यामध्ये संगम किनाऱ्यावर मौनी अमावस्येमुळे करोडो भाविकांची गर्दी जमली होती. याच दरम्यान रात्री एकोणतीस जानेवारीच्या रात्री एक वाजता संगम किनाऱ्यावर अमृत स्नानापूर्वी मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेत आतापर्यंत दहा जणांचा मृत्यू झाला आहे, तर जवळपास पन्नास ते ऐंशी भाविक जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. सदर घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना फोन करून परिस्थितीचा आढावा घेतला आहे. मध्यरात्री एक वाजता प्रयागराजमध्ये ही घटना घडली आहे. महाकुंभमेळ्यातील मौनी अमावस्येचे मुख्य स्नान असल्यामुळे मोठ्या संख्येने भाविक दाखल झाले आहेत. मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास किनाऱ्यावर गर्दी झाली आणि या गर्दीमुळे चेंगराचेंगरी झाली. भाविक इकडे तिकडे पळू लागले. या दरम्यान अनेक जण खाली पडून जखमी झाले. संगम किनाऱ्यावर गर्दी वाढल्याने पोलीस लोकांना घाटावरून बाजूला करत होते. त्यावेळी लोक जोरदार पळू लागले आणि स्थिती नियंत्रणाबाहेर गेली आणि मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली. या घटनेनंतर तत्काळ जखमींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.
आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.